अरे बापरे हे काय, देवीचे डोळे अपने आप निघून आले. तर मग हे डोळे ना तर मला अपने आप दिसायला लागले. तर मग मी स्केच पेननी त्याला वरतून निशाण करून घेतली. तर तुम्हाला पण दाखवायला तर देवीचे डोळे असे अपने आप आले होते. तर मग आज आहे मंगळवार आणि मंगळवारच्या दिवशी आम्ही दर मंगळवारी आणि शुक्रवारी पूजा करतो आमची कुलस्वामिनी घरची देवी. तर मग मी अशी मस्तपैकी, तर तुम्ही लॉंग व्हिडिओ बघा प्लीज, लॉंग व्हिडिओमध्ये टाक. सगळं देवपूजा करून तर देवात मी असं मस्त सजवली आहे आणि माझ्या देवीला मी बसवली आहे मंदिरात. तर चला तर मग मी सांगते, मी ना आधीचा व्हिडिओ काढला होता पण तो व्हिडिओ कसा काय शूट झाला नाही तेच कळत नाही. मला ना डोळे दिसत होते देवीचे, तर मग मी ते व्हिडिओ शूट केली पण ते दिसत नाही. मग नंतर असं मी हाताने स्केच पेन केलं तर ते म्हणजे तेच झालं व्हिडिओ शूट. ते आधीचा व्हिडिओ शूट का नाही झालं ते काय कळत नाही आहे. देवीची चमत्कार आहे का काय. तर मग मी असं देवीला अशी करते. तर जसं मी देवीला अशी चालू केली आहे ना तर देवी माझ्या स्वप्नात येते आणि दर्शन देते मला माझ्या स्वप्नात येऊन. तर मी अशी जसं मी अशी हळद कुंकू लावायचं चालू केली आहे तर देवीचे चमत्कार वेगवेगळे चालू झालेत. तर तुम्ही पण नक्की असं करून बघा देवीला असं हळद कुंकू लावून, तर नक्की तुम्हाला काहीतरी काय चमत्कार दिसणार. आणि मग मला ना 3-4 दिवसापासून देवीचे डोळे दिसायला लागले. तो व्हिडिओ मी शूट केला, म्हणजे दिसत होतं साक्षात असं हळद कुंकू लावल्यावर दोन डोळे दिसत होते देवीचे, पण ते व्हिडिओमध्ये कसे काय शूट झालं नाही तेच कळत नाही आहे मला. तर मग मी जे देवीचे डोळे दिसत होते ना तर मग वरतून मी स्केच करून घेतला. स्केच केल्यानंतर मग इकडून तिकडून कुंकू लावली आणि मग हळद कुंकू मी देवीला असं लावली. तर बघा किती मस्त दिसतोय. तर कोण बोलतंय ना की देवावर आमचं विश्वास नाही.
व्हिडिओ बनवायला, व्हिडिओ शूट करायला खूप खूप टाईम लागते.
तर नक्की तुम्ही बघा. म्हणजे देवावर विश्वास ठेवायला पाहिजे.
ज्यांनी व्हिडिओ बनवतात, व्हिडिओ शूट करतात, एडिटिंग करतात, ज्यांचं त्यांनाच माहीत.
तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की मला सांगा.
प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा, भरभरून कमेंट करा, लाईक करा, माझे फॉलोअर्स वाढवा आणि खूप खूप सपोर्ट करा माझ्या चॅनलला. आणि हे बघा अशा पद्धतीने मी
देवपूजा केली आहे. आमची घरची देवी म्हशामा माता कुलस्वामिनी. तर नक्की सांगा देवपूजा कशी केली आहे आणि देवीची सजावट कशी केली आहे हळद कुंकू लावून.